नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE आपले स्वागत आहे. आज आपण बार्शी रोडला संगीत महाविद्यालयाच्या जवळ एक पंचवीस बाय चाळीसमध्ये दोन स्लॅबच्या रूम आणि दोन साध्या पत्र्याच्या रूम असे चार रूमचं घर पाहायला आहोत. समोरचा वीस फुटाचा रोड आहे. याची लांबी रुंदी पंचवीस बाय चाळीस आहे घराची. बाजूला पिठाची गिरणी आहे, व्यवसाय पिठाचा. पिठाची गिरणी तुम्ही पाहू शकता. फ्रंट पंचवीस आणि लांबी चाळीस आहे. एक हजार स्क्वेअर फूट आहे. पाण्याचे बोरवेल आहे. तुम्ही लांबी रुंदी पाहू शकता. पाठीमागं दोन रूम आहेत स्लॅबच्या. आजूबाजूला लोकवस्ती भ गच्च भरलेली आहे. आता आपण मध्ये एंट्री केल्यानंतर डाव्या साईडला पाण्याचा हौद आहे आणि बोरवेल आहे. हा बोरवेल तुम्ही पाहू शकता. ओनर या प्रॉपर्टीचा रेट ब एकदम व्यवस्थित रेट सांगत आहेत. फक्त बत्तीस लाख रुपये एवढा सांगत आहेत. बैठकीला थोडं बहुत कमी जास्त होईल. टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे. आंघोळीचं bathroom separate, toilet bathroom separate आहे. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. टॉयलेट बाथरूम पाहू शकता. आणि आपण आता बेडरूममध्ये आलो आहोत. बेडरूमचा व्ह्यू आहे. दक्षिणेला खिडकी सोडलेली आहे. कडाप्याची अलमारी वगैरे आहे बेडरूममध्ये. बेडरूम तुम्ही पाहू शकता. आपण जर चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचे बटन दाबून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापर्यंत नवीन नवीन प्रॉपर्टीचं नोटिफिकेशन भेटत राहील. आपल्या पाहुणा रावळ्याला, मित्र कंपनीला व्हिडिओ शेअर करा, ज्यांना कोणाला प्रॉपर्टी घेईल त्यांना मदत होईल. दिशा उत्तर येथे पंचवीस बाय चाळीस प्लॉट एरिया येतो. दोन रूम आहेत, दोन साधे पत्र्याचे रूम आहेत. बत्तीस लाख रुपये ओनर किंमत सांगतात. बैठकीला नक्की कमी जास्त होईल. अशाच काही नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.